त्याची मोठी अपडेट आली हवामान खात्याकडून. ती अपडेट कोणती आहे लगेच पहा. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीतून शेतकरी अजूनही सावरले नाही आहेत. त्यात हवामान विभागाने चिंता वाढवणारा अंदाज दिलाय. हवामान विभागाने अंदाज दिला की ऑक्टोबर महिन्यात देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. त्यातही महाराष्ट्रातील सगळ्याच विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. त्यातही कोकणातील जिल्हे म्हणजेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये महाराष्ट्र म्हणजेच पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार आणि या जिल्ह्यांना लागून असलेले मराठवाड्याच्या भागामध्ये पावसाचा परिणाम जास्त होण्याचं सांगता येतंय, कारण अधिक राहण्याची शक्यता आहे. पहा, म्हणजेच मराठवाड्याचा इतर भाग आणि विदर्भाच्या तुलनेमध्ये या पट्ट्यात पाऊस काही अधिक राहण्याची शक्यता आहे. आता ऑक्टोबर महिन्यातल्या पावसाची सरासरी ही कमीच असते, म्हणजेच पावसाचं प्रमाण कमी असलं परंतु नेमकं या कालावधीमध्ये आपले खरीपातील पीक महत्त्वाचे पीक काढण्यासाठी आलेलं असतं. या टप्प्यात थोडं जर अधिक माहिती असतं पाऊस पडेल तर त्यामुळे पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. त्यामुळेच जर आधीच काढणी केली असती ना, त्यामुळेच ऑक्टोबर महिन्यातील पाऊस शेतकऱ्यांसाठी चिंता वाढवण्याची दाट शक्यता आहे. पहा, आता यंदाच्या पावसामध्ये राज्य आणि देशामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडला आहे. पण सरासरीपेक्षा पाऊस झाल्यामुळे आपण जर महिना पाहिलं, जून महिन्यामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला होता. परंतु जून महिन्यामध्ये पेरण्यांचा कालावधी होता, त्यामुळे काही दिवस पाऊस झाला, पण सरासरी बघून निघाले. पुढे जुलै महिन्यामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला, परंतु काही दिवस पाऊस आणि काही दिवस उघडीपाशी परिस्थिती होती. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवड्यात म्हणजेच 15 ऑगस्ट नंतर जो काही पाऊस सुरू झाला आहे आणि त्या पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. आता राज्य सरकारने जो काही हवाल दिल्यानुसार त्याच्यानुसार जे जवळपास 24 लाख हेक्टरवरील पिकाचं नुकसान हे एकट्या ऑगस्ट महिन्यात झालं. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये तर पावसानं धुमाकूळ घातलाय. सप्टेंबर महिन्यात जो काही पाऊस सुरू झाला तो पाऊस शेवटपर्यंत टिकून राहिलाय. बघा, हवामान अंदाज त्यामुळे सांगत आहे की आत्ताही तुम्ही जपून राहा, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, पाऊस जोराचा असेल तर तुम्ही काळजी घ्या, झाडाखाली वगैरे उभं राहू नका. यंदाचा पावसाळा म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्यामध्ये एकंदरीतच यंदाचा पावसाळा हा शेतकऱ्यांची परीक्षा पाहणारा आहे. कारण सप्टेंबर महिन्याची जेव्हा अंतिम आकडेवारी पुढे आली होती. तेव्हा महिना नेमका देशात किती पाऊस झाला, राज्यात किती पाऊस झाला त्याचे देखील आकडे पुढे आलेत. आपण सुरुवातीला बघूया की नेमका राज्यामध्ये महिन्यानुसार पाऊस किती पडला. एकंदरीत राज्यात जून ते सप्टेंबरमध्ये धरला तर यंदाचा पावसाळ्यामध्ये सरासरीपेक्षा 20% अधिक पाऊस पडला आहे. पहा, 120% पाऊस झालाय. सर्वाधिक पाऊस झाला होता मराठवाड्यात. मराठवाड्यात सरासरीपेक्षा तब्बल 39% अधिक पाऊस झालाय. त्यानंतर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सरासरीपेक्षा तुलनेमध्ये 20% अधिक पाऊस झालाय. त्यानंतर कोकणामध्ये सरासरीपेक्षा 15% अधिक पाऊस झाला आहे आणि विदर्भ सरासरीपेक्षा 14% अधिक पाऊस झाला आहे. राज्यामध्ये 20% अधिक वेगवेगळ्या भागांमध्ये अधिकनुसार पाऊस सरासरीपेक्षा वेगळा पडत गेलेला आहे आपल्याला दिसतं इथे. पण काही जिल्ह्यामध्ये पावसाचे परिणाम अति जास्त आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाचं परिणाम हे कमी राहिलं. पण यंदाच्या पावसामध्ये धाराशिव जिल्ह्यात सर्वाधिक 61% अधिक पाऊस झाला आहे. म्हणजेच सरासरीपेक्षा 61% अधिक पाऊस म्हणजेच 161% पाऊस झाला. तसेच नांदेड, लातूर, बीड जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, उत्तर कोकणातील पालघर जिल्ह्यात सरासरीपेक्षा 40% अधिक पाऊस झाला. परंतु सातारा जिल्ह्यात सरासरीच्या 20% पाऊस कमी झाला. म्हणजेच जून ते सप्टेंबर या काळात राज्यभरात धुमाकूळ घालणारा पाऊस हा सातारा जिल्ह्यामध्ये कमी पडला. सरासरीपेक्षा 20% पाऊस कमी झालाय. अमरावती जिल्ह्यात देखील पाऊस 9% कमी झालाय आणि अकोला जिल्ह्यातील पावसाचं प्रमाण 4% कमी झालं आहे. म्हणजेच काय तर इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस धुमाकूळ घातला आहे असं तुम्हाला सांगतंय, पण 4-5 जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे कमीच राहिलंय. पण त्यातल्या त्यात सातारा जिल्ह्यात यंदा पाऊस कमी पडलेला आहे. आता बघूया की नेमकं देशाभरामध्ये पावसाचं प्रमाण किती राहिलं. म्हणजे जून ते सप्टेंबर पावसाच्या काळामध्ये देशभरात नेमका महिना हा पाऊस किती पडला. आपण जर एकंदरीत देशाचं पाहिलं तर देशात सरासरीपेक्षा 108% पाऊस झाला आहे. जून महिन्याचा जर विचार केला तर जून महिन्यामध्ये 109% पाऊस झाला, म्हणजे सरासरीपेक्षा अधिकच होत होत, कारण 105% पाऊस झाला. सरासरीपेक्षा अधिकच झाला तर 105, 115 अशी नोंद झाली आहे. बघा, राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. 26-27 सप्टेंबरपर्यंत राज्यातील जवळपास 22 ते 23 लाख हेक्टर पिकाचे नुकसान सप्टेंबरच्या पावसाने केलं. ऑगस्टमध्ये झालेल्या पावसाचं 24 लाख हेक्टरनुसार हे वेगळंच आहे. त्यानंतर देखील पाऊस सुरूच आहे. आता जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पावसाळा असतो, पावसाळ्याचं प्रमाण जास्त असतं आणि ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतो. साधारणतः आपल्या अनुभव येत असतो तो, परंतु यंदा ऑक्टोबर महिन्यात देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वेगळी आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागांमध्ये पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त राहिलं आहे. जसं सुरुवातीला सांगितलं होतं की ऑक्टोबर महिन्यामध्ये सप्टेंबरला तुलनेमध्ये पाऊस कमी पडतो, पण पावसाचं प्रमाण कमी असतं म्हणजेच पावसाने सरासरीपेक्षा कमी असते. बघा आता, परंतु इथं सरकारने सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर महिन्यात नेमकं आपलं सोयाबीनसारखं महत्त्वाचं पीक काढणीला आलेलं असतं, पण कापूस देखील वेचणीला आलेला असतो. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात थोडा जर जास्त पाऊस झाला तर त्यामुळे मोठ्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर गुंतवणूक सगळी वाया जाऊ शकते. गुंतवणूक कमी झाल्यानंतर दर वाढू शकतो. पिकाचं नुकसान झालं झालं शेतकरी पण हाताला दिलं होतं, कारण की शेतकऱ्याच्या पण हाती काय लागत नाही. त्यामुळे अनेक ठिकाणीमध्ये पीक वेगळं काढलं जातं. तर या ठिकाणी लवकरात लवकर काही ठिकाणी पीक निघालं जातं. तर बघा, शेतकऱ्यांना वेगळं पीक काढल्यामुळे त्यातच नेमके नुकसान सहन करावं लागतं. आता यंदाच्या पावसामध्ये एकंदरीत शेतकऱ्याने पहिले 4 महिने शेतकऱ्यांची एकंदरीत परीक्षा पाहिली. ऑक्टोबर महिन्यात देखील अशीच परीक्षा दिसून येते असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु ऑक्टोबर महिन्यात काही दिवस पाऊस आणि काही दिवस उघडीप अशी परिस्थिती राहू शकते. परंतु दरवर्षी आपल्याला ज्या प्रमाणात उघडीप मिळते 8 दिवस 15 दिवस तेवढी उघडीप यंदा मिळण्याची शक्यता कमीच असणार. कारण हवामान अभ्यासक म्हणणं आहे की म्हणजेच आपल्याला जेवढी काही उघडीप मिळते त्याला कालावधीमध्ये आपल्याला एकतरी खरीपाचं काढणी आणि दुसरं म्हणजे खरीप रब्बी पेरणी ही कामं उरकावी लागणार आहे. त्यानुसार हवामान विभागाच्या अंदाजाकडे लक्ष देऊन आपण जर नियोजन केलं तर आपलं काम करण्यास आपल्याला सोपं जाईल. आता हवामान विभागाने ऑक्टोबर महिन्यासाठी जो काही अंदाज दिला आहे आणि मागच्या 4 महिन्यामध्ये म्हणजेच पावसाळ्यात नेमकी काय परिस्थिती राहिली त्यामध्ये माहिती आता निघते. बघा, आपल्याला भागामध्ये नेमकं काय परिस्थिती राहिली आपण हे पाहिलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. पण आपल्या भागामध्ये पिकाचं किती प्रमाणात नुकसान झालं आहे तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण ही कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन केलेला आहे आणि तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा. कारण की विषय काय आहे, आत्तापर्यंत खूप जणांचं नुकसान झालं आहे, कारण कर्जमाफी अजूनपर्यंत सरकारने दिलेली फक्त दिली नाही, कारण की हे GR पुढे ढकलत पुढे ढकलत चालले आहेत. त्यामुळे तुमचं मत काय आहे यावर आम्हाला नक्की कळवा. तर सर्वांनी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं प्रेस आहे ते बटन ऑन करा. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.